शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी निखिल चव्हाण परत आपल्या Agricoss Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला जर सोयाबीन या पिकाचं भरघोस उत्पादन घ्यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला सोयाबीन पिकामध्ये योग्य खत व्यवस्थापन करणं आवश्यक आहे. कारण की बऱ्याच वेळेस आपण एक अन्न घटक तर देतो, परंतु दुसरं अन्न घटक त्या ठिकाणी देत नाहीत. यामुळे आपल्याला पाहिजे तसं उत्पादन सोयाबीन पिकामधून मिळत नाहीत. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण सोयाबीन पिकामध्ये खत व्यवस्थापन कसं करायचं याबद्दलची माहिती पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, सोयाबीन या पिकाला मुख्यतः तीन अन्न घटक लागतात, नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम, म्हणजे नत्र, स्फुरद आणि पालाश. यापैकी पहिलं अन्न घटक म्हणजे नायट्रोजन. तर सोयाबीन या पिकाला नायट्रोजन म्हणजे नत्राची आवश्यकता खूप कमी राहते, कारण की सोयाबीन हे पीक लेग्यूम क्रॉप असल्यामुळे याच्या मुळावर आपल्याला गाठी पाहायला मिळतात, जे हवेमधील नत्र स्थिर करून सोयाबीन पिकाला उपलब्ध करून देत असतात. त्यामुळे सोयाबीन पिकाला या ठिकाणी नत्राची मात्रा कमी लागत असते. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं अन्न घटक म्हणजे फॉस्फरस, जे पिकामध्ये मुळांसाठी, फूल आणि शेंगांसाठी, त्याचबरोबर तयार झालेली ऊर्जाचं वहन करण्यासाठी खूप महत्त्वाचं अन्न घटक आहे. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं अन्न घटक म्हणजे पोटॅशियम म्हणजे पालाश. जर त्या ठिकाणी एखाद्या वेळेस पाण्याचा ताण पडला तर पिकाला पाण्याचा ताण सहन करण्याची शक्ती देण्याचं काम हे पोटॅशियम अन्नद्रव्य करत असते. पिकामधील रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचं कामसुद्धा हे पोटॅशियम अन्नद्रव्य करत असते. पिकामध्ये अन्न तयार करण्यासाठी जे वेगवेगळे एन्झाईम्स असतात तर त्या एन्झाईमला सक्रिय करण्याचं कामसुद्धा हे पोटॅशियम करत असते. पिकामध्ये तयार झालेलं जे काही अन्न आहे तर ते अन्न पानामधून शेंगामध्ये पोचवण्याचं कामसुद्धा हे पोटॅशियम अन्नद्रव्य करत असते. यामुळे दाणा चांगल्या पद्धतीने भरण्यासाठी मदत होत असते. म्हणून आपल्याला खत व्यवस्थापन करत असताना हे तीनही अन्न घटक असलेल्या खतांचा वापर करायचा आहे. विद्यापीठ शिफारसीनुसार सोयाबीन पिकाला आपल्याला एकरी 12-24-12 एवढं नत्र, स्फुरद, पालाश देणे आवश्यक आहे. तर ही खत मात्रा पूर्ण करण्यासाठी मी आपल्याला या ठिकाणी काही कॉम्बिनेशन सांगणार आहे. यापैकी आपल्याला जे उपलब्ध होईल त्याचा आपण या ठिकाणी वापर करू शकता. तर पहिलं कॉम्बिनेशन म्हणजे एक बॅग 12-32-16, एक बॅग सिंगल सुपर फॉस्फेट आणि यासोबत आपल्याला 8 ते 10 किलो सल्फरचा वापर करायचा आहे. कारण सल्फर जे आहे तर ते सोयाबीन पिकामध्ये तेलाचं पर्सेंटेज वाढवण्याचं काम करते, आपल्या जमिनीचा pH कमी करण्याचं काम करते. याचबरोबर आपल्या पिकाला जमिनीतून विविध अन्न घटक उपलब्ध करून देण्याचं कामसुद्धा हे सल्फर अन्नद्रव्य करत असते. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी सल्फरचा अवश्य वापर करायचा आहे. जर आपल्याला 12-32-16 उपलब्ध होत नसेल तर त्या ठिकाणी आपण दुसऱ्या कॉम्बिनेशनमध्ये 14-35-14 सिंगल सुपर फॉस्फेट आणि सल्फरचा वापर करू शकतो. जर हेही आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध झालं नाही तर त्या ठिकाणी आपण 10-26-26 सिंगल सुपर फॉस्फेट आणि सल्फरचा वापर करू शकतो. किंवा महाधनची एक नवीन ग्रेड 11-30-14 बाजारामध्ये आलेली आहे, त्याचा आपण या ठिकाणी वापर करू शकतो. आपल्या जमिनीमध्ये सोयाबीन पिकाची वाढ जर कमी होत असेल तर त्या ठिकाणी आपण 20-20-0-13 यासोबत 20 किलो पोटॅशियमचा वापर करायचा आहे किंवा त्या ठिकाणी आपण 24-24-0 आणि 20 किलो पोटॅशियमचा वापर करू शकता. आणि जर आपल्या जमिनीमध्ये सोयाबीन पिकाची वाढ खूप जास्त होत असेल तर अशा ठिकाणी आपण 2 ते 3 bag single super phosphate, 20 kilo muriate of potash आणि 10 किलो सल्फरचा वापर करायचा आहे. इतर झाली मुख्य अन्नद्रव्य. यासोबत सोयाबीन पिकाला सूक्ष्म अन्नद्रव्याची सुद्धा आवश्यकता राहते, ज्याची कमतरतेची लक्षणं सुद्धा आपल्याला सोयाबीन पिकामध्ये दिसत असते. जसं की सुरुवातीला जे आपल्या सोयाबीन पिकामध्ये आपल्याला पिवळसरपणा दिसतो तर तो आयर्न आणि झिंक या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे असतो, जे चुनखडी जमिनीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी जास्त पाहायला मिळतो. तर अशा जमिनीमध्ये आपण 10 किलो सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर करू शकता किंवा पिकामध्ये 2 वेळेस सूक्ष्म अन्नद्रव्याची फवारणी करू शकता. तर अशा पद्धतीने सोयाबीन पिकामध्ये खत व्यवस्थापन करून आपण भरघोस उत्पादन मिळवू शकतो. तरी माहिती कशी वाटली खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे व्हिडिओज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. धन्यवाद.